आंतरवाली सराटी म्हणजे जे मनोजदादांचं गाव नाही आहे, मनोजदादाचं गाव जे आहे तर मातोरी गाव आहे, म्हणजे त्या मूळ गावी
हात खाली घ्या सगळे.
मूळ गाव आहे.
जर आंतरवाली सराटीला त्यांनी आवाज देऊन 1,47,00,000 समाज बांधव 14 ऑक्टोबरच्या सभेला बोलवू शकतात, तर इथं तर ती गिनती करू नाही शकत, आम्ही आकडेवारी नाही काढू शकत समाज बांधव म्हणून. पण किती जरी आले सगळ्यांना हे मातोरी ग्रामस्थ आणि सगळं समाज बांधवांना एक आव्हान आहे की कुणाचाही विचार न करता सर्वांनी 20 तारखेला आंतरवाली सराटी येथून निघायचं आहे.
सेवक.
आणि मातोरी जे मनोदादाचं मूळ गाव आहे, ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगतोय, हेच जे लोक दिसत आहेत या लोकांसोबतच मनोजदादा खेळले बागडलेले मनोजदादा, आणि आज तो व्यक्ती पहिल्यांदा 29 ऑगस्टच्या आंदोलनानंतर पहिल्यांदा या गावात येतो. या गावांचा ह्या नागरिकांचा उत्साह आपण बघू शकतोय सर्वांचा.
काय सांगाल दादा, कशा पद्धतीचा उत्साह आहे? एक व्यक्तिमत्व जे आज जगत विख्यात झालेले आहे, काय सांगाल?
हे असं झालेलं आहे की समद्यालाच भावनिक झालेत समदेच. बरं, हां बोला.
बोला बोला सर बोला.
हो ना, ते
बोला सर.
नाही नाही सगळ्यांच्या घ्यायच्या, इकडे या ना.
सर काय सांगाल, काय आठवणी आहेत तुमच्या आणि जरांगे पाटलांच्या?
तसं तर लहानपणापासून भरपूर आठवणी आहेत आमच्या. आम्ही आता मित्रच आहोत.
बर बर बर.
लहानपणापासून बरोबर खेळलो, राहिलो, बागडलो आणि आज आमचा म्हणजे एक उत्साहाचा आणि सणाचा दिवस आहे की ज्या पद्धतीची दिवाळीसाठी आपण साजरी करतो त्याच पद्धतीची दिवाळी आम्ही 20 तारखेला साजरी करणार आहेत. आणि सकल मराठा समाजाला आमचं एक आव्हान आहे की कितीही समाज येऊ द्या, या ठिकाणी आम्ही कोणालाही कमी पडणार नाहीत असं सकल समाजाला आम्ही आव्हान करतो. आणि जास्तीत जास्त संख्येने आपल्याला या ठिकाणी घरून निघायचं आहे. कुणीही कसल्याही पद्धतीचं मनामध्ये शंका कुशंका न आणता आणि इथं काही गैरसोय होईन का हे होईन का अजिबात नाही, अगदी घराप्रमाणे. आणि येणाऱ्या समाजाला एकच सांगतो की पुण्याचा दिवस आहे की आपण जरांगे पाटलाच्या गावामध्ये पहिला मुक्काम करतोय. म्हणजे विशेष असं आहे की सगळ्यांना हे गाव पाहायला भेटणार आहे, सगळ्यांना हे गाव तर पाहायला भेटणंच, पण ज्या भूमीमध्ये त्या व्यक्तीचा जन्म झाला आणि त्या लहानाचा मोठा व्यक्ती झाला त्या भूमीमध्ये त्यांना येण्याचा एक चान्स भेटणार आहे. तर अशा पद्धतीचा चान्स कुणीही सोडू नये आणि प्रत्येकाने मनातून घरातून बाहेर निघाव आणि या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करावा. आणि सकल मराठा समाजाला आणखी एक सांगतो की या ठिकाणी भरपूर अशा पद्धतीची सोय केलेली आहे. प्रत्येक डिपार्टमेंट वेगळे आहेत, काम करायला भरपूर व्यक्ती पण आहेत, काही कमी पडणार नाही. फक्त आपण एकच काळजी घ्यायची की घराच्या बाहेर पडायचं.
नाही, आम्हीच आग्रह धरला,
म्हणजे पहिला मुक्काम तुमच्याकडे व्हावा, आपल्या गावात व्हावा असं तुमच्या वतीनं झालं होतं का बोलणं?
आम्ही आग्रह धरला. आम्ही 4 वेळेस जाऊन भेटलो त्यांना की मातुरीला मुक्काम द्या, मातुरीला मुक्काम द्या म्हणून चार वेळेस जाऊन स्वतः भेटलोत आणि द्या म्हणलं. कारण आपली जन्मभूमी, तुम्ही ज्या जन्मभूमी ज्या मातीत वाढलात त्या मातीला, त्या मातीतल्या लोकाला काहीतरी सेवा करायची संधी द्या.
काय म्हणाले होते तुम्ही तिकडे जाऊन त्यांना काय बोलला होता?
मातोरीला मुक्कामाला या, इथपर्यंत ते म्हणत पाठीमागं चलणं होणार नाही काही नाही. म्हणलं इथपर्यंत या, इथपर्यंत आल्याच्या नंतर मागं पुढं तुम्हाला जिथं मुक्काम करा तिथं करा, कारण मातोरीला बघायची अशी लोकांची सुद्धा इच्छा बाहेरून येणाराची, त्यांना सुद्धा मातोरी बघायला मिळेल की पाटलाची मातोरी नेमकी आहे कशी. ज्या ज्या
काय सांगाल काका, काय आठवणी आहेत तुमच्या जरांगे पाटील यांच्या बरोबर?
मनोजदादाचे मोठे भाऊ बोलू आपण.
माफ करा, मला तुमची ओळख नाही, तुम्ही मोठे बंधू आहात.
आपण काय करू तिकडं ऐका, आता
हा,
घरी बोलू याला बघ.
काय करू, इथलं झालं Ground Report.
okay okay.